श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1498व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण नवमी आणि दशमी, शनिवार, दिनांक 1 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 104, दिनांक 5/4/1991 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण. मागील भागात विचारलेला प्रश्न, खनिजांचा शोध कसा लागला? परमपूज्य महाराजांनी पुढील भागात खुलासा केला आहे की शेतातील गवताचा रंग कसा असतो यावरून मातीची प्रत व जमिनीचा प्रकार लक्षात येतो. शेतातील मातीच्या खाली खनिजे नसतात म्हणून ती माती काळीभोर दिसते. सूर्यकिरणात ही खनिजे सूक्ष्म प्रमाणात असतात, परंतु हे आपल्या लक्षात येत नाही. पण मी सांगतो ते खरं आहे. जर आपण काही वेळ उन्हात उभे राहिलो तर सूर्यकिरणांचा चटका बसतो. तर हे काय आहे? वास्तविक पाहता प्रकाशाचा चटका बसण्याचे कारण नाही. चंद्रप्रकाशाचा चटका बसत नाही, बॅटरीच्या प्रकाशाचा चटका बसत नाही, मग सूर्यप्रकाशाचा चटका का बसतो ह्याचा कधी कोणी विचार केला का? ज्याचा आपल्याला चटका बसतो ती सूर्यकिरणातील सूक्ष्म प्रमाणातील खनिजे असतात. आपल्या शरीरातील नैसर्गिक क्रिया व्यवस्थित चालाव्यात यासाठी खनिजांची आवश्यकता असते. काही वेळा उन्हात हिंडल्याने शरीरातील खनिजे वाढतात. त्वचेचे रोग, केसाचे रोग, अंगावर बारीक बारीक फोड येणं ही सर्व शरीरात खनिजे कमी असल्याची लक्षणे आहेत. रोज काही वेळ कोवळ्या उन्हात बसलं तर वरील रोग आपोआप नाहीसे होतील. जो उन्हात हिंडत नाही तो पांढरा पडतो. काही लोक त्याला तेजस्वी म्हणतात, परंतु हे चुकीचे आहे. ठराविक प्रमाणात जर खनिजे घेतली तर ती शरीराला उपकारक आहेत, परंतु प्रमाण जास्त झाल्यास अपायकारक असतात. कधी कधी खनिजे पाण्यातही विरघळलेली आढळतात. एकदा मी श्री क्षेत्र नृसिंहवाडीला जाताना सांगलीच्या पुढे फार तहान लागली. आमच्या नियमाप्रमाणे बिन पायऱ्यांच्या एका विहिरीजवळ थांबलो.
पलीकडच्या शेतातील एक शेतकरी पळत पळत आला व त्याने सांगितले की त्या विहिरीचे पाणी चांगले नाही, खराब आहे. तरीही मी एक बादलीभर पाणी शेंदून आणायला सांगितले. एक चूळ तोंडात घेतली, परंतु ते ताबडतोब बाहेर फेकावे लागले, कारण ते पाणी कडवट होते. वरून पडणाऱ्या पावसाचे पाणी तर चांगले असते, मग हे पाणी असे का? त्या विहिरीतील पाण्याचे झरे विषारी खनिजांचा स्पर्श करून येत असावेत किंवा पाण्याचा उपसा कमी असल्यामुळे त्या पाण्यात खनिजांचे प्रमाण वाढले असावे. नगरमध्ये सीना नदीच्या पलीकडील जमिनीत विहीर खणली तर खारट पाणी असते, कारण त्या जमिनीत क्षार जास्त प्रमाणात आहेत. अशा रीतीने तीव्र निरीक्षण शक्तीने ठिकठिकाणी विखुरलेल्या खनिजांचा शोध लागतो. पुढील प्रश्न आहे, त्वचेला तुकतुकीत व मऊपणा कशामुळे येतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कैक लोक अंगाला तेल मालिश न करता सुद्धा त्यांची त्वचा नितळ, स्वच्छ व मऊ असते. याचं कारण आपण जे पाणी पितो त्याचा हा परिणाम आहे. पाण्यात तेलकटपणा आहे हे नुसते वर पाहून लक्षात येत नाही. आपण रोज जे पाणी पितो त्यामार्फत शरीराच्या अंतर्गत क्रियांना फार उपयोगी पडतो. केसाला मऊपणा, त्वचेला नितळपणा, शौचाला व लघुशंकेला साफ होणं हे सर्व त्या तेलकटपणाचा चांगला परिणाम आहे. शौचाला साफ होणं अति आवश्यक आहे, कारण त्यामार्फत शरीराची घाण मलमूत्रामार्फत बाहेर टाकली जाते. हे कार्य जर व्यवस्थित झाले नाही तर आजारी पडायला वेळ किती? शौचाला साफ होणं ही क्रिया किती अवघड आहे याची तुम्हाला कल्पना नाही. ही क्रिया व्यवस्थित होण्यासाठी व अंतर्गत नैसर्गिक मऊपणा येण्यासाठी पाण्यातील तेलकटपणाच कारणीभूत आहे. जर पाण्यातून नैसर्गिकरित्या शरीराला वंगण मिळाले नाही तर किती त्रास होईल याची तुम्हाला कल्पना नाही. जर डोळ्याला वंगण मिळाले नसते तर डोळ्याची एकसारखी उघडझाप करता आली नसती व डोळे लाकडासारखे कडक झाले असते. लघवीला जाऊन आलं की एक पेलाभर पाणी पिण्याचा तुम्ही नियमच करून टाका. शरीरातील पाण्याचा समतोल सांभाळणे ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे. त्यामुळे पचनक्रियेत त्रास होत नाही. कोणत्याही परिस्थितीत शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होऊ देऊ नका. काही दैत्य असे आहेत की अख्खा दिवस पाणीच पित नाहीत. पाण्याचे व त्यांचे काय वाकडे आहे कोणास ठाऊक. नैसर्गिकरित्याच देवाने आपल्या शरीरात पाण्याचा साठा जास्त ठेवलेला आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस पाणी कमी मिळाले तर निभावून जाते, परंतु जेव्हा शारीरिक ताकद कमी होते तेव्हा ह्या उणेपणाचा वृद्धावस्थेमध्ये फार त्रास होतो.
केसांचा, दातांचा, त्वचेचा मऊपणा हा पाण्यामध्ये असलेल्या तेलकटपणामुळे निर्माण होतो. कोणतीही वस्तू पाण्यात भिजत ठेवली की मृदू होते. तसे म्हटले तर कायताड फार कडक आहे, परंतु ते पाण्यात भिजवून ठेवतात व त्यापासून दोरखंड तयार करतात. पाण्यातला दगड बाहेर काढून बघा, तो हाताला मऊ लागतो. रस्त्यावरील दगड ओबडधोबड लागतो. पूर्वी हातापायांच्या व इतर सांध्यांच्या दुखण्यावर खोबऱ्याच्या वाट्या खायला सांगत असत. याचे कारण त्या निमित्ताने शरीरात तेल जावे व वंगण म्हणून त्याचा उपयोग व्हावा. पाणी पिताना अगोदर थोडे काहीतरी खाऊन पाणी प्यावे हे सर्वात उत्तम होय. शरीरातील पचनक्रिया ही पाण्यामुळे व पाण्यातील तेलकटपणामुळे किती व्यवस्थित चालते हे यावरून लक्षात आले असेलच. पुढील प्रश्न आहे, हर्षल ग्रहाचा मानवी जीवनावर काही परिणाम होतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कुंडली पाहताना हर्षल ग्रह कोणत्या घरात आहे हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. हा ग्रह फार विचित्र आहे. ज्या ग्रहांचा आपल्याला त्रास होतो त्याला पापग्रह म्हणण्याची पद्धत आहे. काही विशिष्ट घरात हा ग्रह असला तर व्यक्ती जीवनात सुखी होऊ शकत नाही. एक भक्त तरुण असताना त्यांच्या आईवडिलांची फार इच्छा होती की मुलाचे लग्न लवकरात लवकर व्हावे. ही इच्छा असणे स्वाभाविकच आहे, ह्यात गैर काही नाही. परंतु अनेक प्रयत्न केले तरी मुलाचे लग्न काही होईना. कोणत्याही परिस्थितीत मुलाचे लग्न जमेना. मुलाचे वय वाढतच गेले. शेवटी आई वडिलांनी मुलाची कुंडली मला दाखवली. मी कुंडली तपासली असताना असे लक्षात आले की मुलाच्या लग्न घरातच हर्षल ग्रह आहे. मी ताबडतोब सांगितलं की ह्या मुलाचा स्वभाव वैताग्यासारखा राहणार आहे. दुसरे म्हणजे ह्याचे घरातील कोणाशी पटणार नाही, घरात सारखी भांडणं होतील, या मुलाचे लग्न होणार नाही आणि जर बळजबरीने ह्याचे लग्न केले तर त्याच्या विचित्र स्वभावामुळे बायकोचे व ह्याचे जमणार नाही. आता तुम्ही ह्याच्या लग्नाचा नाद सोडा. त्याने माझे ऐकलं. दुसरं म्हणजे मी त्या मुलाला सांगितलं की तुझ्या विचित्र स्वभावामुळे तुला बाहेर काडी इतकीही किंमत मिळणार नाही, परंतु जर माझी सेवा करत राहशील तर तुला कोणी त्रास देणार नाही व तुझे व्यवस्थित चालेल. त्या भक्ताने ऐकले. तो रोज सेवा करतो, आता त्याला कसलाच त्रास नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या प्रश्नाच्या खुलासाचा उत्तरार्थ उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.